राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातम्यांसाठी संघर्ष न्यूज लढा बहुजनांच्या हक्कासाठी बहुजना पदाधिकारी एनआरआय पोलीस स्टेशन इथे उपस्थित झालो आहोत आमचे सहकारी मित्र उमेश आतेकर हे शिवड विभागामध्ये खूप चांगलं काम आहेत आणि ह्या चांगल्या कामाची पोच पावती सगळीकडे पोहोचलेली आहे आणि यामुळेच काही राजकीय पक्षांना आणि काही इथल्या स्थानिक लोकांना त्यांच्या बुडाला आग लागलेली आहे त्यामुळं या लोकांनी आमच्या कार्यकर्त्यांना विनाकारण धमकी देण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि या अशा धमक्यांना आमचे कार्यकर्ते भीक घालत नाही हे दाखवून देण्यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहोत यापेक्षा अनेक संख्येने आम्ही जमू शकलो असतो पण आम्ही विचार केला की पहिलीच वेळ आहे या कार्यकर्त्याला आपण चांगल्या प्रकारे समज देऊया त्या अनुषंगाने आज आम्ही एन आर आय पोलिटिशनमध्ये आलेलो आहोत तिथे आम्ही तिथले एक उपनिरीक्षक शेलार साहेबांची आमची भेट झाली त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की त्या व्यक्तीला आज वन फोर्टी नाईनची नोटीस बजावतील, आनी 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 ते बजावतील त्याला चांगलं सबब ते शिकवतील आणि आम्ही त्यांना हेही देखील सांगितलं की कायदा आणि सुव्यवस्था आम्ही मानतो आणि आंबेडकरी विचारधारेचे आहोत त्यामुळं कुठलाही अवचित प्रकार घडू नये इन्स्टंट ऑफ त्याच्या ऑफिसला जाण्यापेक्षा आम्ही ठरवलं की आम्ही पोलिस स्टेशनला येऊ हो। कायदेशीर मार्गाने पहिले कारवाई करू जर का या व्यतिरिक्त देखील याची दखल घेतली गेली नाही तर वंचित बहुजन आघाडी सगळे कार्यकर्ते याच्यापेक्षाही तीव्र स्वरूपात त्याचा विरोध करतील आणि त्याच्या ऑफिसला जाऊन त्याचं तोंड फोडतील हा इशारा त्यांनी समजून घ्यावा त्या राजू खाडेने नमस्कार मी ॲडव्होकेट उमेश आदेकर वंचित बहुजन आघाडीचा नुसतंच आपण बघितलं असेल की काल माझ्या सहकारी टूसचे सचिव स्वप्नील येवले यांनी राजू खाडे यांच्या विरोधामध्ये एक एन सी आज दाखल केली आपल्याला सांगू इच्छितो की खरा प्रकार नेमका काय आहे स्वप्नील येवले हे ये माझ्याबरोबर माझ्या पाठीशी उभे असल्याने बॅनरवरती जर त्यांचे फोटो झळकत असतील आणि राजू खाडे हे जर त्यांच्या घरी त्यांच्या दादींना फोन करून सांगत असतील की बाबा त्याला समजावं त्याच्या हो बॅनरवरती फोटो नाही लागला पाहिजे परत मी तुला सांगणार नाही अशा काय धमक्यातच असतील माझं त्यांना एवढंच सांगणं आहे की आजपर्यंत आम्ही फक्त तुम्हाला इग्नोर करत होतो राजू खाडेंचे जे आका आहेत त्या आकांनाही एवढं सांगणं आहे की हा जो काय प्रकार आहे एका प्रक्रियेला किंवा पक्षामध्ये काम करताना एक नीतिमत्ता बाळगली पाहिजे की बाळगा उगाच राजकारण कुठल्याही गोष्टीमधून आणून किंवा काय करून आम्ही सत्ताधिकारी नाही आहोत आम्ही सत्ताधिकारी नाही आहोत की तुम्ही आमच्यावरती येत आहे आणि आम्हाला बोलताय वंचित बहुजन आघाडीचं काम करत असताना जर तुमच्याकडून जर अशा धमक्या येत असतील तर आज ह्याच्यापेक्षा जास्त संख्येने आम्ही तुमच्या ऑफिसच्या मंच ऑफिसच्या कार्यालयाबा बाहेर बसून निदर्शने आणि निषेध व्यक्त करू शकलो असतो पण आम्ही बाबासाहेबांचे आम्ही बाबासाहेबांच्या विचारधारेचे हो, आहोत म्हणून आम्ही कायद्याचा मार्ग स्वीकारला म्हणून आज आम्ही पोलीस स्टेशनला सांगितलं आहे पण इथून पुढे जर अशा कोणत्याही प्रकारच्या धमक्या आमच्या कानावर आल्या तुम्ही जे काय करताय ते बंद करावं आणि जरी बंद नाही के केलं काही हरकत नाही मनसे जो पक्ष आहे त्या पक्षाची प्रतिमा मलिन करू नका मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे आणि यापुढे जे काय होईल ये आले चे चे लड़े, लड़े हो। ये जर तुमची धमकी आली किंवा तुमच्याकडून अशी कोणती प्रतिक्रिया आहे तर त्याचं कायदेशीर मार्गाने आम्ही जाणार नाही त्यासाठी आमच्या बाकीच्या पद्धतीने सक्षम आहोत पण रस्त्यावरची लढाईसुद्धा लढायला आम्ही कमी करणार आहोत हे आज आम्ही तुम्हाला सांगतो आणि कृपा करून तुम्ही आमचे जुने मित्र आहात सहकार्य आहात आम्हाला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की मित्रत्व बाळगून राजकारण करा जर द्वेषाचं राजकारण केलं तर जशाच तसे आणि निश्चितच तुम्ही तर फक्त फोनवरनं देत आहे आम्ही घरात घुसायला पण कमी नाही करणार एवढंच सांगतो हिंद

त्याचा जाब उच विचारण्यासाठी या ठिकाणी सगळे एकत्र झाले सर्वप्रथम मी या गोष्टीचा एक म्हणजे ह्या ज्या गोष्टी झाल्या त्याबद्दल मी आनंदी आहे त्याचा आनंद असण्याचं कारण की वंचित बहुजन आघाडीची यशस्वी वाटचाल सुरू झाली ही विरोधकाच्या दिशेनं आज आपल्याला कळलेलं आहे जिथं बॅनर लागला तिथं बॅनर लागला म्हणून एवढं जर त्यांच्या पोटात हे होत आहे तर उद्या अत्यक्षच्या कामाने ते त्रस्त होणार आहेत त्यामुळे हे इथून पुढे ह्या गोष्टी घडणार आहेत पण दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या वंशीच्या मनसेच्या कार्यकर्त्यांनी जो दम दिलाय तर त्याला सांगावं हो की आम्ही चेंबूर गवडीतून पैदाशी आहे आमची टिळक नगर ह्या भागातून पैदाशी आहे आणि हा महाराष्ट्राला माहीत आहे की सगळ्या भारतावर टिळक नगरच्या लोकांना गुंडाने राज केलेलं आहे त्यामुळे ही दमबाजी आमच्या पुढे नाही चालणार आम्ही जर आम्ही जर मनात ठरवलं तर घरात घुसून मारू एवढी आमची तयारी आहे आणि हीच गोष्ट सांगण्यासाठी आम्ही आज